नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे गुढीपाडवा, 10 ओळींचा सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे गुढीपाडवा. या सणाविषयी 10 ओळींचा सुंदर मराठी निबंध. गुढीपाडवा हा एक महत्त्वाचा हंगामी सण आहे, जो मराठी संस्कृतीमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा सण विशेषतः हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी नव्या वर्षाची सुरुवात होते, ज्याला हिंदी नववर्ष असेही म्हणतात. गुढी म्हणजे एक ध्वजस्तंभ, जो रंगीत कापडाने सजवला जातो. तो घराच्या बाहेर उभा केला जातो. गुढीवर कडुनिंब, बेट आणि गोड गूळ ठेवला जातो. गुढीपाडव्याचा सण रामाची अयोध्येत परत येण्याच्या प्रसंगाशी संबंधित आहे. रामाची पत्नी सीता आणि भाऊ लक्ष्मण यांच्यासोबत परत आल्यावर अयोध्यावासियांनी आनंदाने गुढी उभारली असल्याने या सणाला महत्त्व आहे. या दिवशी लोक आपल्या घरी स्वच्छता करतात, नवीन कपडे घालतात आणि विविध चविष्ट पदार्थ तयार करतात.
गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाचे पान खाणे हे आरोग्यासाठी चांगले मानले जाते. त्यामुळे आरोग्य स्थिर राहते. या सणामुळे लोकांमध्ये आनंद, सृजनशीलता आणि सकारात्मकतेचा संचार होतो. या दिवशी लोक गुढीसमोर प्रार्थना करून वर्षभराचा आनंद, सुख समृद्धी मिळवण्याची प्रार्थना केली जाते. गुढीपाडव्या दिवशी मित्र आणि कुटुंब एकत्र येऊन साजरे करणे हे समाजातील एकता व बंधुभाव वाढवते. गुढीपाडवा हा सण केवळ नवीन वर्षाची सुरुवातच नाही, तर आपली संस्कृती आणि परंपरा जपण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.